सांगलवाडी येथील टोल नाक्याजवळ गांजा विक्रीसाठी आलेला अरिहंत राजगोंडा पाटील, वय वर्ष 32, राहणार जैन मंदिरजवळ कोथळी, तालुका शिरोळ याला सांगली शहर पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्याजवळ 84,000चा 4 किलो 398 ग्रॅम गांजा, दुचाकी, 2 मोबाईल असा 1,73,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याबाबतची सांगली शहर पोलीस ठाण्याकडून मिळालेली माहिती अशी की सांगली शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे उपनिरीक्षक महादेव पोवार व पथक पेट्रोलिंग करीत होते, तेव्हा मंगळवारी रात्री 8:30च्या सुमारास सांगलीवाडी टोल नाक्याजवळील शुभमंगल कार्यालयाजवळ एक जण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तेथे जाऊन पाहणी केली, तेव्हा कापडी पिशवी घेऊन थांबलेला अरिहंत पाटील याला त्यांनी ताब्यात घेतले. त्याची पिशवी तपासली असता 4 किलो 398 ग्रॅम वजनाचा 84,000 रुपयाचा गांजा त्याच्याजवळ मिळून आला. गांजा, दुचाकी, 2 मोबाईल असा 1,73,000चा माल त्याच्याजवळून जप्त करण्यात आला. पोलीस हवालदार मच्छिंद्र बेर्डे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. त्यानुसार अरिहंत याच्या विरुद्ध अंमली औषधी द्रव्य व मनप्रभावी पदार्थ कायद्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक पोवार, अंमलदार संदीप पाटील, मच्छिंद्र बर्डे, सचिन शिंदे, संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, सुमित सूर्यवंशी, पृथ्वीराज कोळी, योगेश सटाले यांच्या पथकाने ही कारवाई केली.